राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी, राशपच्या कार्यालयासमोरच राष्ट्रवादीचं कार्यालय, राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर राशपानं नवीन कार्यालय उघडलेलं आहे. Rohit Pawar यांच्या मातोश्रींच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादीच्याच कार्यालयासमोर राशपचं नवीन कार्यालय, Rohit Pawar यांच्या मातोश्रींच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय.
आप्पासाहेब पवारांचं कार्यालय आहे आणि ते तसंच ऍक्टिव्ह होतं, फंक्शनल होतं. पण जेव्हा या भागामध्ये मी फिरत होतो, काही युवक मला जे भेटले त्यांनी सांगितलं की कुठेतरी कधी कधी आमदाराचं पत्र आम्हाला लागतं, त्याच्यामध्ये आरोग्याचा प्रश्न असतो, नाही तर सरकारी एखादी गोष्ट. मी स्वतः आमदार आहे आणि मग इथून एखाद्याचं जर काही अडचण सुटत असेल तर मग कुठे संपर्क साधायचा? तर पार्टी तर आहेच, पण हे ऑफिस मला फार वर्षांपासून माझ्या आजोबाचं ऑफिस परत एकदा चालू करायचं होतं, ते मी तिथं चालू करत आहे. तुम्ही जर बघितलं त्याला बोर्ड कुठलाच लावला नाही, फक्त ऑफिस आहे आप्पासाहेब पवारांचं.